नमस्कार. विचार करा एका अशा धातूबद्दल जो फक्त एक रासायनिक घटक नाही, तर ज्याला प्रत्यक्ष देवाचं वीर्य मानलं जातं. हो, हे खरंय. प्राचीन आयुर्वेदिक परंपरेमध्ये पारद म्हणजेच पारा यालाच असं एक गूढ आणि शक्तिशाली स्थान दिलं गेलंय. आजच्या या विशेष भागामध्ये आपण याच दिव्य धातूच्या अविश्वसनीय प्रवासाचा मागोवा घेणार आहोत.
पारदाबद्दलची ही दोन टोकं पाहण्यासारखी आहेत. बघा, एका बाजूला आधुनिक विज्ञान त्याला फक्त एच जी या नावाने ओळखतं, एक रासायनिक चिन्ह, तर दुसरीकडे आपले प्राचीन ग्रंथ त्याला थेट भगवान शिवाचं वीर्य म्हणून गौरवतात. मग यातलं खरं काय? हा फक्त एक साधा धातू आहे की एक दैवी पदार्थ? याच दोन टोकांच्या मध्ये पारदाचं खरं रहस्य दडलेलं आहे.
तर आपण या प्रवासात काय काय पाहणार आहोत? आपण त्याच्या दैवी उत्पत्तीच्या कथेतून सुरुवात करू. मग त्यात नैसर्गिकरित्या कोणत्या अशुद्धी म्हणजे दोष असतात ते पाहू. त्यानंतर त्याला शुद्ध करण्याची जी अत्यंत किचकट प्रक्रिया आहे तिच्यात डोकावू आणि शेवटी त्याला एका शक्तिशाली औषधी रूपात कसे आणलं जातं हे समजून घेऊ. चला तर मग सुरुवात करूया.
चला तर मग आपल्या प्रवासाच्या पहिल्या टप्प्याकडे वळूया. पारदाला इतकं पवित्र का मानलं जातं, म्हणजे यामागे नक्की कोणती पौराणिक कथा आहे, हे जाणून घेणं खूपच रंजक आहे.
ही जी दैवी उत्पत्तीची कल्पना आहे ना, ती पारदाला सामान्य धातूंच्या खूप पलीकडे घेऊन जाते. तो फक्त एक धातू राहत नाही, तर किमया आणि औषधशास्त्रातला एक पवित्र आणि शक्तिशाली पदार्थ बनतो. विचार करा, असं मानलं जातं की यात फक्त रोग बरे करण्याचीच नाही, तर वृद्धत्व थांबवण्याची आणि अगदी मृत्यूवर विजय मिळवण्याची शक्ती आहे. हे सगळं ऐकायलाच किती अविश्वसनीय वाटतं.
पारदाची अनेक नावं आहेत आणि ही फक्त नावं नाहीत, तर त्याच्या शक्तींचं वर्णन आहे. जसं की रसेंद्र म्हणजे खनिजांचा राजा किंवा मृत्यूनाशन, हे नावच सांगतं की तो मृत्यूवर विजय मिळवणारा आहे. खरं तर प्रत्येक नाव त्याच्या एका विशिष्ट शक्तिशाली गुणाला दर्शवतं.
ठीक आहे, आता आपण पौराणिक कथांच्या गूढ जगातून थोडं बाहेर येऊ आणि भौतिक जगात प्रवेश करू. हा दैवी धातू आपल्याला पृथ्वीवर मिळतो तरी कुठे आणि कसा, आणि त्याला ओळखण्याचे नेमके मार्ग कोणते आहेत? चला पाहूया.
शुद्ध पारा निसर्गात तसा दुर्मिळच आहे, पण तो सिनेबार किंवा ज्याला आपण हिंगुळ म्हणतो त्या खनिजांमध्ये मोठ्या प्रमाणात आढळतो. ज्वालामुखीच्या प्रदेशात सापडणाऱ्या ह्या लाल रंगाच्या खडकांमधूनच पाऱ्याचा प्रवास सुरू होतो. त्यामुळे खाणकाम करून तो मिळवणं तुलनेने सोपं जातं.
आणि हे आहेत पाऱ्याचे वैज्ञानिक गुणधर्म, जे त्याला खरोखरच अद्वितीय बनवतात. सामान्य तापमानात द्रव अवस्थेत असणारा हा एकमेव धातू आहे. त्याचं विशिष्ट गुरुत्व इतकं जास्त आहे की लोखंडासारखी वस्तूही त्यावर चक्क तरंगू शकते. आणि त्याची ती धात्विक चमक, ती तर कुणालाही आकर्षित करेल. हेच गुणधर्म त्याला एक चमत्कारी द्रवधातू बनवतात.
पण या दैवी धातूच्या प्रवासात एक मोठी अडचण आहे.
कच्चा पारा जसाच्या तसा वापरता येत नाही, कारण त्यात काही नैसर्गिक अशुद्धी असतात, ज्यांना आयुर्वेदात दोष म्हटलंय, आणि हेच दोष त्याला विषारी बनवतात. पहिला प्रकार आहे नैसर्गिक दोष. म्हणजे असं समजा की पारा जमिनीतून येताना एका स्पंजसारखं काम करतो. तो आपल्या आजूबाजूच्या शिसे, कथील आणि जस्त यांसारख्या धातूंना स्वतःमध्ये शोषून घेतो. या नैसर्गिकरित्या आलेल्या अशुद्धी आहेत. दुसरा प्रकार आहे यौगिक दोष आणि हा पूर्णपणे मानवनिर्मित आहे. दुर्दैवाने काही व्यापारी जास्त नफा कमावण्यासाठी पाऱ्यामध्ये मुद्दामहून शिसे आणि कथील यांसारखे स्वस्त धातू मिसळतात. ही फक्त भेसळ नाहीये, तर एक अत्यंत धोकादायक फसवणूक आहे.
आणि तिसरा आहे औपाधिक दोष. जेव्हा पारा हवेच्या संपर्कात येतो, तेव्हा त्याच्या त्या चमकदार पृष्ठभागावर एक पातळ मळकट थर तयार होतो. यामुळे त्याची नैसर्गिक चमक नाहीशी होते आणि तो निस्तेज दिसू लागतो. या तीनही दोषांमुळे पारा औषधी वापरासाठी पूर्णपणे अयोग्य ठरतो.
मग या विषारी दोषांना दूर कसं करायचं? इथेच आयुर्वेदातल्या एका अत्यंत महत्त्वपूर्ण आणि रहस्यमयी प्रक्रियेचा जन्म होतो आणि ती म्हणजे शोधन. ही फक्त एक शुद्धीकरणाची प्रक्रिया नाही, तर पारदाला एका विषारी पदार्थातून अमृत बनवण्याचा एक अलौकिक विधी आहे. ही आहे सामान्य शोधनाची प्रक्रिया आणि हे किती प्रचंड वेळखाऊ आणि मेहनतीचं काम आहे याची कल्पना करा. तीन तीन दिवस त्याला चुन्याच्या पावडरसोबत न थांबता घोटलं जातं आणि त्यानंतर लसूण आणि सैंधव मिठासोबत मिश्रण पूर्णपणे काळं होईपर्यंत हीच प्रक्रिया पुन्हा केली जाते. यात फक्त संयमच नाही, तर प्रचंड शारीरिक मेहनत आणि अचूकता लागते.
आणि ही गोष्ट तर खरोखरच थक्क करणारी आहे. सामान्य शुद्धीकरणानंतर विशेष शुद्धीकरण केलं जातं, जिथे प्रत्येक विशिष्ट अशुद्धीला लक्ष्य केलं जातं. जसं की शिसं काढण्यासाठी विटेची पूड आणि हळद, तर विषारीपणा कमी करण्यासाठी त्रिफळाचूर्ण. म्हणजे हा दृष्टिकोन हजारो वर्षापूर्वीच्या प्रिसिजन मेडिसिनसारखाच आहे. किती अचूक आणि वैज्ञानिक विचार होता तो.
अनेक टप्प्यांच्या शुद्धीकरणानंतर आता वेळ येते पारदाला त्याच्या अंतिम आणि सर्वात शक्तिशाली औषधी रूपात आणण्याची. या प्रक्रियेत पारदाचं मूळ स्वरूप पूर्णपणे बदलून जातं, जणू काही एखादी जादूच व्हावी. या अंतिम प्रक्रियेला मारण म्हणतात. याचा शब्दशः अर्थ मारणे असा होतो. इथे पाऱ्याच्या विषारी स्वभावाला मारलं जातं. शुद्ध पाऱ्याला गंधकासोबत एकत्र करून नियंत्रित उष्णता दिली जाते. यातूनच पारा विषरहित, स्थिर आणि शरीराला सहज स्वीकारता येईल अशा रसभस्ममध्ये रूपांतरित होतो. आणि हे बघा, हा बदल किती मोठा आहे. एका बाजूला जड, चमकदार, अस्थिर द्रव धातू आहे आणि दुसऱ्या बाजूला हलकं, निस्तेज, स्थिर चूर्ण. हा फक्त एक रासायनिक बदल नाही, तर खऱ्या अर्थाने एका पदार्थाचं दुसऱ्या पदार्थात झालेलं रूपांतरण आहे. हीच तर खरी किमिया आहे.
अर्थात ह्या किचकट प्रक्रियेत काही पारा वाया जातोच, त्याला पारद गती असं म्हणतात. याचे पाच प्रकार आहेत. आता यातले चार प्रकार, जसे की पाण्यासोबत वाहून जाणं किंवा धूर बनून उडून जाणं, हे आपण समजू शकतो. पण पाचवा प्रकार, जीवगती, हा अत्यंत गूढ आहे. तो शरीरातून प्राण निघून जाण्यासारखा अदृश्य असतो. हे आयुर्वेदाच्या सूक्ष्म निरीक्षणाचं एक उत्तम उदाहरण आहे. आता आपण प्राचीन किमयेच्या या जगातून पुन्हा एकदा आधुनिक विज्ञानाकडे वळूया. प्रश्न असा आहे की या हजारो वर्षे जुन्या प्रक्रियांच्या मागे खरंच काही ठोस वैज्ञानिक आधार आहे का? चला, या बदलाला विज्ञानाच्या दृष्टिकोनातून समजून घेण्याचा प्रयत्न करूया. आणि याचं उत्तर आहे हो, नक्कीच आहे. आधुनिक रसायनशास्त्रानुसार शोधन प्रक्रियेत लसणातील सल्फर संयुगे एका चुंबकासारखं काम करतात, जे विषारी धातूंना स्वतःकडे खेचून त्यांना बांधून ठेवतात. तर मारण प्रक्रियेत पारा आणि गंधक एकत्र येऊन मर्क्युरी सल्फाईड नावाचं एक अत्यंत स्थिर आणि विषरहित संयुग तयार होतं. यावरून स्पष्ट दिसतंय की प्राचीन ज्ञानामागे एक ठोस वैज्ञानिक आधार होताच. आणि हे फक्त सिद्धांत नाहीत. एका आधुनिक अभ्यासानुसार पाचशे ग्रॅम कच्चा पारा घेतल्यावर या प्राचीन शुद्धीकरण प्रक्रियेनंतर शेवटी फक्त तीनशे पासष्ट ग्रॅम पारा शिल्लक राहिला. याचा अर्थ जवळपास एकशे पस्तीस ग्रॅम, म्हणजे एकूण वजनाच्या तब्बल सत्तावीस टक्के अशुद्धी यशस्वीरित्या काढून टाकण्यात आली. हा या प्रक्रियेच्या परिणामकारकतेचा एक ठोस वैज्ञानिक पुरावा आहे.
तर मग शेवटी प्रश्न तोच उरतो. पारद हे एक प्राचीन अमृत आहे की एक आधुनिक विष? आपण पाहिलं की शुद्धीकरणाची ही जटिल प्रक्रिया त्याला औषध बनवते, पण त्याच्या मूळ स्वरूपातला धोकाही आपण दुर्लक्षित करू शकत नाही. हाच तो वाद आहे जो विज्ञान आणि परंपरा यांच्यामध्ये आजही सुरू आहे. यावर नक्की विचार करण्यासारखा आहे.